आणि ज्याला धर्मप्रिय असतो, जो न्यायी असतो, तो शरण आलेल्यांना कधीही संहार करत नाही, आश्रय देतो. परीक्षिताने सांगितले, ठीक आहे, मी तुला जीवदान देतो, पण तू हे सगळं सोडून इथून निघून जा. कलीने सांगितलं, आपल्या म्हणण्याप्रमाणे मी निघून जाईन, पण नेमका जाऊ कुठं? कारण संपूर्ण विश्व तर धर्माने व्यापलेलं आहे, संपूर्ण विश्व ज्ञानाने व्यापलेलं आहे, मी जाऊ कुठं? मग राजा परीक्षितांनी सांगितलं, परीक्षित महाराजांनी सांगितलं की ठीक आहे, तुला राहण्यासाठी मी काही जागा देतो. आश्रयाला आलेल्याला आश्रय देणं धर्मराजाचे वंशज राजा परीक्षित आणि त्यांनी कलीला आश्रय देण्याचं ठरवलं. कलीला सांगितलं, ठीक आहे, जिथे द्यूत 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 म्हणजे जुगार, ज्या ज्या ठिकाणी जुगार खेळला जातो त्या त्या ठिकाणी तू वास कर. श्रीमद भागवत चरित्राचा अभ्यास करताना ज्या काही गोष्टी समाजाला घातक आहेत, ज्या काही गोष्टी धर्माला घातक आहेत, ज्या धर्माच्या तत्वात मोडत नाहीत, त्यांचं नाव सुद्धा उच्चारणं चुकीचं आहे. यामुळे थोडक्यात सांगतो, श्रीमद भागवतामध्ये सांगितल्याप्रमाणे राजा परीक्षितांनी ज्या काही वाईट जागा होत्या या वाईट जागामध्ये राहण्याची कलीला परवानगी दिली. परंतु या सर्व वाईट जागा होत्या, क्षुद्र जागा होत्या, यामुळे कलीने राजांना विनंती केली की मला तुम्ही अशी एखादी तरी जागा द्या जी स्वच्छ असेल. आपण एक पाहिलं असेल, आपल्या परिसरामध्ये जर एखादा घरचा कर्ता पुरुष जुगार खेळत असेल तर त्या घरामध्ये कलह झाल्याशिवाय राहत नाही.
एखादा पुरुष किंवा स्त्री व्याभिचार करत असेल तर त्या घरामध्ये कलह झाल्याशिवाय राहत नाही. कलहचा अर्थ आहे कलीचं असणारं वास्तव्य. आणि ज्यावेळेस कलीने विनवणी केली की मला एखादी तरी चांगली जागा द्या, आणि त्यावेळेस कलीने सांगि राजा परीक्षिताने कलीला सांगितले की ठीक आहे, जे सुवर्ण जे सोनं पापाने कमवलेलं आहे, वाईट मार्गाने कमवलेलं आहे, जे धन वाईट मार्गाने कमवलेलं आहे त्या धनामध्ये तू वास कर. आणि हे म्हणताच कलीने राजा परीक्षिताच्या घरामध्ये असलेल्या जरासंघाच्या मुकुटामध्ये पदार्पण केलं. हा सर्व प्रकार घडल्यानंतर राजा परीक्षिताला वाटलं की चला आपण आपल्या राज्यामध्ये भ्रमंती करता जावं, अरण्यामध्ये शिकारी करता जावं. आणि राजा परीक्षित शिकार शिकारी करता निघाले, अरण्यामध्ये भ्रमंती करता निघाले. श्रीमद भागवत महापुराणात सांगितल्याप्रमाणे जाताना राजा परीक्षितांनी सैनिकांकरवे ती असलेली मोठी पेटी उघडली आणि त्या पेटीत असलेला तो मुकुट राजा परीक्षिताने परिधान केला. मोहक असा मुकुट असतो. आणि जर आपल्या हातातून काही चुकीचं काम करून घ्यायचं असेल, आपल्या हातातून काही पाप करून घ्यायचं असेल तर ती दिसणारी वस्तू खूपच मोहक असते. रवी भाऊ थोडा बॅकग्राऊंड वाढवा, music चा आवाज वाढवा थोडा. राजा परीक्षिताने तो कलीचा वास असलेला जरासंघाचा मुकुट आपल्या शिरावरती परिधान केला, आपल्या मस्तिष्कावरती परिधान केला आणि राजा परीक्षित जंगलामध्ये निघाले. राजा परीक्षित जंगलामध्ये निघाल्यानंतर फिरता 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 दुपार झाली आणि राजा परीक्षितांना पाणी पिण्याची इच्छा झाली, तहान लागली आणि राजा परीक्षित इकडे तिकडे पाहत असताना तिथे त्यांना एक आश्रम दिसला. त्या आश्रमामध्ये राजा परीक्षित गेले. त्या ठिकाणी ऋषी तपश्चर्येला बसलेले होते. त्यांनी जाऊन ऋषींना इथे पाणी आहे का असं विचारावं हा विचार केला, परंतु ऋषींनी ध्यानस्थ असल्यामुळे त्यांचे डोळे बंद होते आणि राजा परीक्षिताच्या डोक्यावरती कलीचा वास असलेला मुकुट असल्यामुळे राजाचा अहंकार जागृत झाला आणि या अहंकाराचं जागृतीकरण म्हणजे आपल्या हातातून होणारं पाप. राजा परीक्षिताने विचार केला की मी एवढा मोठा राजा, एवढ्या मोठ्या राज्याचा राजा, एवढ्या मोठ्या कुळाचा राजा आणि हा संन्यासी गृहस्थ, हा ऋषी माझ्याकडे पाहत नाही, अवहेलना करतो, माझा अपमान केला जातो. याचा राग राजाच्या डोक्यात आला आणि राजाने त्या ठिकाणी मृत असलेला एक साप उचलला आणि तो त्या ऋषीच्या गळ्यामध्ये अडकला आणि राजा तिथनं आपल्या राजवाड्याकडे निघून गेले. ज्या वेळेस काही शिष्यमंडळींनी पाहिलं की आपल्या गुरूंच्या गळ्यामध्ये मृत झालेला साप कुणीतरी अडकवलेला आहे, धावत धावत जाऊन त्यांनी हा संदेश आपल्या गुरुपुत्राला दिला. गुरुपुत्र धावत धावत आले, त्यांना पाहून राग अनावर झाला आणि अनावर झाल्यामुळे त्यांनी ताबडतोब आपल्या कमंडलूतून जल घेऊन ज्यांनी कोणी हे दुष्कृत्य केले आहे, सात दिवसामध्ये तक्षक नावाचा सर्प त्याला दंश करेल आणि त्याचा मृत्यू होईल असा श्राप दिला. हा श्राप दिल्यानंतर काही वेळाने जेव्हा ऋषींना जाग आली आणि तेव्हा त्यांनी विचारले की का बाळा, तू काय इतका क्रोधित आहेस, नेमकं काय झालं? सांगितलं की तुम्ही तपश्चर्येमध्ये होतात, तुम्ही ध्यानात होतात, कुणीतरी दुर्जन इथे आला आणि त्या दुर्जनाने एक मेलेला साप तुमच्या गळ्यात टाकला आणि मी रागाच्या भरामध्ये मी त्याला श्राप दिला. ऋषीने सांगितले की बाळा, आपण संत आहोत आणि संत कधी क्रोधित होत नसतात. संतांचं जीवन हे समाजासाठी समर्पक असतं, समर्पण असतं आणि आपण कधीही कुणाला श्राप द्यायचा नसतो. समाजाचं हित, जनतेचं हित, प्रत्येक जीवाचं हित जोपासण्यासाठी संतांची निर्मिती परमेश्वराने केलेली आहे आणि आपण तो सिद्धांत मोडायचा नसतो.
आता प्रश्न असा आहे की ऋषींच्या मुखातून गेलेला शब्द हा कधीही परत येत नसतो. ऋषींनी सांगितल्यानंतर पुत्राने सांगितले की ठीक आहे, तो रद्द करू शकत नाही, पण मी त्याला अवधी देतो आणि येत्या सात दिवसामध्ये सात दिवसामध्ये तक्षक साप ज्यांनी कुणी हे कृत्य केले आहे त्यांना दंश करेल. जेव्हा त्यांना समजलं की ही चूक राजा परीक्षितांकडनं झालेली आहे, राजा परीक्षितांना निरोप पाठवण्यात आला की येत्या सात दिवसामध्ये तक्षक सर्प आपणास दंश करणार आहे आणि आपला मृत्यू होणार आहे. हे ऐकताच राजा परीक्षित सुन्न झाले. मी पांडवांचा वंशज, धर्मराजाचा वंशज आणि माझ्या हातून असे पातक झाले आणि त्याचं फळ मला सात दिवसामध्ये मिळणार आहे. राजा परीक्षिताने सर्व राज्याचा त्याग केला, सर्व आभूषणांचा त्याग केला, वस्त्रांचा त्याग केला आणि ते नदी किनारी गेले. कारण राजा परीक्षितांच्या प्रारब्धामध्ये गुरुकृपा होण्याची होती आणि ती गुरुकृपा होण्याकरिता कुठलं ना कुठलं कारण लागतं. श्रीमद भागवत हे अमृत पुढे चालवायचं होतं आणि ते पुढे चालवण्याकरिता काहीतरी प्रस्ताव परमेश्वराच्या रच.